तो जातो तिच्याशी, त्या मुलीला सुद्धा म्हणतो, तुमचं नाव कळेल काय? ती सांगते इंदू. हां, तर इंदूजी, आजचं सगळं मी केलेलं आहे, मी पण त्यांच्यासारखा एक एक्स्ट्रामध्ये काम करणाराच अभिनेता आहे, जेवढं मला झेपलं तेवढं मी केलं, आता मी माझ्या गावाकडं जातो परत. ती मान डोलवते असहाय्यपणे, हा निघून जातो. घरी येतो. घरी आल्यानंतर आई वडील विचारतात, बाबा काय पगार बिगार पेमेंट बिमेंट झालं का नाही? तो सांगतो, असं असं झालं, सगळे पैसे त्यात खर्च झाले, मला काही पैसे राहिले नाही आहेत. आई नाही, सॉरी, वडील, कारण आई एक्सपायर झालेली आहे, वडील. तर वडील म्हणतात, बरं ठीक आहे, आंघोळ करून घे, आवरून घे, तू जेवण खाण्याचं तयार करून ठेवलेलं आहे, जेवून घे, आपण रात्री बोलू, मी आत्ता कामाला जाऊन येतो. तोही म्हणतो हां ठीक आहे. तोही पटापटा आवरून खाऊन घेऊन घेतो आणि मस्त ताणून देतो. सीन संपतो. पुढचा सीन, घरात प्रताप एकटाच बसलेला आहे. अचानक एक मित्र धावत धावत येतो, तुला कळलं का? म्हणतो काय? तुला काहीच माहीत नाही? तो म्हणतो नाही. अरे ते त्या दिवशी आबा गेले ना, हां, त्यांच्या मुलीला काहीतरी घराबाहेर काढण्याची नोटीस दिली आहे तिच्या घरमालकाने. काय? हो, आत्ता सृष्टीत तीच हे चर्चा चालू होती. मला दोघा तिघांनी सांगितलं की खरं तर तो आबा अविनाश साहेबांबरोबर बरेच वर्ष काम करत होता, अविनाश साहेबांनी काहीतरी करावं म्हणून ती इंदू गेली होती त्यांच्याकडं, पण त्यांनी भेटायलाही वेळ दिला नाही आणि गुरख्याने तिला लाथ मारून बाहेर काढला. बरं म्हणतो, बरं चल आपण जाऊन भेटू, काय बघताय, काय करता येतंय का बघू. येते दोघंजणं चल म्हणून बाहेर पडतात. कट डायरेक्ट इंदूच्या घरी. ती दारापाशी बसलेली आहे, रडवेली झालेली आहे, काही कळत नाही आहे तिला. ते दोघं येतात, म्हणतात काय झालं? एक तर आबा कधी असं रेग्युलर काम करत नव्हते, जे काय ते नाटक आणि चित्रपटात डेली वेजेसवर मिळतील तेवढेच पैसे.
माझी आई पाचवीमध्ये मी असताना गेली. ती गेल्यानंतर आबांनी माझी शाळाही सोडून दिली, कारण आई काम करायची तेव्हा फी भरली जायची. आई काम करत नाही म्हणलं फी भरली गेली नाही, त्यामुळे मी काही शिकलेली नाही आहे. तर आता काय करावं काही कळत नाही आहे. बहुतेक मी आत्महत्या करेन उद्या, असं ती त्याला सांगत असते. तुम्ही माझ्या वडिलांना वाचवायचा खूप प्रयत्न केला, कुठेतरी तुमच्याशी बोलण्याने समाधान, त्याबद्दलही धन्यवाद, पण आता जगण्यात नाही इंटरेस्ट राहिला. प्रताप म्हणतो असं नसतं करायचं, असा विचार नाही करायचा, थोडे दिवस थांबा, मी आत्ता तर हे नाही, मी तुमच्या मालकाशी बोलून घेतो, मुदत मागतो. ठीक आहे म्हणते. तर तिला घेऊन त्या मालकाला भेटायला जातो. मालकाला सांगतो की आत्ता किती महिन्याचं भाडं राहिलं. त्यामुळे ते आबा गेले तेव्हाही त्यांनी 3 महिन्याचं दिलेलं नव्हतं, आता तर 5 महिने झाले भाडंच नाही आलेलं. तर तो म्हणतो हे बघा, कोर्टाच्या नियमानुसार 6 महिने जोस्तोपर्यंत माणूस भाडं भरत नाही तोच तोपर्यंत तो डिफॉल्टर होत नाही. त्यामुळे तुम्ही आत्ता असं करा, मी तुम्हाला हे माझ्याकडं असलेले पैसे देतो, 1.5 महिन्याचं 2 महिन्याचं भाडं देऊन टाकतो. म्हणजे अजून 3 महिने जर यांनी भाडं नाही दिलं तर तुम्ही 3 महिन्यानंतर 90 दिवसानंतर त्यांना हे करू शकता. ठीक आहे. तर मला काय म्हणतो, हा ठीक आहे, मला भाडं तिनं रेग्युलर दिलं तर मला तिला काय बाहेर काढण्यात इंटरेस्ट नाही आहे. परत ती काढल्यानंतर परत कोणीतरी खोली घ्यायला तर यायला पाहिजे ना लोक, आजकाल येत नाही गावात तिकडं कोणी खोली घ्यायला पाहिजे. तर म्हणतो ठीक आहे, <clears throat> पैसे देतो, बाहेर पडतो. बाहेर आल्यावर तो तिथल्या किराणा मालावाल्याकडे जातो. किराणा मालवाल्याला सांगतो की मला महिन्याभराचं रेशन भरून दे. ते महिन्याभराचं रेशन तिकडं नेऊन देतो, ते पैसेही किराणा मालाचे भरतो आणि ते दोघंजणं परत येतात. कट टू पुढचा सीन, प्रतापचं घर. प्रतापचे वडील म्हणाले, अरे मी सकाळी इथं 3000 रुपये ठेवून गेलेलो होतो, पैसे पण आत्ता इथं कुठं हे तू घेतले का? प्रताप म्हणतो हो बाबा, मागच्या एक 2-3 महिन्यापूर्वी तुम्हाला मी बोलताना बोललो होतो बाबा की एका सीनवर आबा म्हणून एक म्हातारा अटॅकनी गेला, त्याच्या मुलीला भाडं भरता आलं नाही म्हणून घरमालक घराबाहेर काढायला निघाला होता. बाय फ्लूक ते कर्णोपकरणी बातमी माझ्यापर्यंत आली म्हणून मी तिथं ते पैसे घेऊन तिथं गेलो होतो. तिचं 2 महिन्याचं भाडं आणि 1 महिन्याचा किराणा माल मी भरून आलेलो आहे. तिला सांगितलं की पुढच्या महिन्यात बघतो काहीतरी करतो. त्याच्यावर प्रतापचे वडील भयानक चिडतात. स्वतः कमवायची अक्कल नाही, स्वतः अजून काही कमवत नाही, आणि हे ते जसजसे बोलत जातात तसतशी त्यांची धाप वाढत जाते, चेहरा फुलायला लागतो, चेहरा लालबुंद होतो आणि शेवटच्या ओरडाआरड्याला त्यांचा अटॅक येतो आणि ते कोसळतात.
<clears throat> साहजिकच प्रताप इकडं अडकतो, त्यामुळं तो काय लगेच जाऊ तिकडं शकत नसतो. मग त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणं, हॉस्पिटलमध्ये 4-5 दिवस ते तशी तगून राहतात, प्रयत्न करतात. शेवटी त्यांचं ते प्रतापला आता सुधर रे, काहीतरी लक्ष दे आयुष्याकडं, गंभीरतेनं बघ, तू तिशी क्रॉस झाली तुझी, अजूनही तुझं ग्रॅज्युएट झाला तोही 7 वेळा बसून झालास. तू सांगितल्याशिवाय लोकांना कळत नाही की तू कधीच नापास झालेला नाही आहेस. तुझे शो होते किंवा नाटकाचं हे होते, चित्रपटाचं शूटिंग होतं म्हणून तू त्यावेळेला परीक्षेला बसला नाही, हे तुला सांगावं लागतं. पण तरी मार्कशीट 6 होतात ना. मार्च ऑक्टोबर मार्च ऑक्टोबर वाऱ्याच केल्यास ना तू. कायद्याने काय झालेलं आहे तर आता बघ, आता मी थकलो, माझ्या अंगात आता तेवढं त्राण राहिलं नाही, जगायची इच्छा राहिलेली नाही आहे, तर विचार कर, <clears throat> नीट पुढचं पाऊल उचल. त्या दिवशी रात्री वडील झोपतात ते परत उठतच नाहीत. त्या हॉस्पिटलचं बिल भरणे, वडिलांचे अंत्यसंस्कार करणे, याच्यात बऱ्यापैकी पैसा साफ होत जाताना याचा दिसतो. एक नेक्स्ट सीन, प्रताप घरात एकटाच बसलेला आहे, सुन्नपणे विचार करतोय. त्याच वेळेला दार वाजवलं जातं. दार वाजवतो, हा दार उघडतो तर समोर इंदू उभी. तुम्ही इथं कशा काय? तुम्ही 2 महिन्याचा वायदा करून पैसे भरून आला होता, 2 महिने संपले, 1 महिन्याचं रेशन भरलं होतं, 1 महिन्याचं कसं बसं हे करून काढलं मी. 4-5 ठिकाणी नोकरी करायचाही प्रयत्न केला, पण जिथं तिथं गेलं तिथं माझ्या कामाबरोबर माझं स्त्रीत्व आड आलं, त्यामुळं तेही करता येईना. काल घरमालकाने सांगितलं की बा तू आता उद्या जागा खाली कर. जागेत असं काही राहिलेलंच नव्हतं, सगळं खिडूक मुडूक विकून खाल्लेलं होतं. 2 ड्रेस कपडे होते तेवढे कपडे उचलले आणि बाहेर पडले. बाहेर पडल्यावर ST स्टँडवर आले तर ते एका तिथं अविनाश रावांच्या कंपनीत काम करणारा एक जण भेटला, त्यांनी तुमचा पत्ता दिला. आत्तापर्यंत त्यांनी केलं आहे ना, मग करेल ना तुला काही ना काहीतरी मदत तो. अविनाशकडनं अपेक्षा करू नको, अविनाश आता फार श्रीमंत माणूस झालेला आहे, असं म्हणून त्यांनी तुमचा पत्ता दिला. आले तुमच्या दारात, तुम्ही ठरवा काय करायचं ते.
प्रतापनं तिला घरात घेतलं आणि सांगितलं, नाही तू म्हणतीयस ते बरोबर आहे, पण मी येऊ शकलो नाही कारण माझे वडील एक्सपायर झाले. तुझ्याकडनं घरी आल्यानंतर एक दुसऱ्याच दिवशी त्यांना अटॅक आला म्हणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. सरकारी असलं तरी खर्च काही चुकत ना, औषधं गोळ्या बाहेरनं आणून द्याव्या लागतात, ते सगळे खर्च करता करता माझेही नाकीनऊ आलेले होते. आता अशा कामही कमी मिळतात, चित्रपटातही कमी मिळत आहेत, थिएटरवर तर अकालच आला आहे, नवीन नाटकंही येत नाहीत. मध्ये मी एक नाटक करायचा प्रयत्न केला होता, पण ते 5 शो करताना मी पूर्ण बुडलो. पण तेच नाटक नव्या संचात जेव्हा अविनाशने सादर केलं तेव्हा त्याचे 175 शो झाले. ते म्हणले, पण मला एक कळत नाही, पहिले 5 शो तुम्ही का केले? पहिले 5 शो हे रुजवण्याकरताच असतात नाटकाचं नाव, कारण ते नाटक लोकांपर्यंत पोचावं म्हणून 5 शो नाटक लॉसमध्येच करायचं असतं, पुढचे शो फायद्यामध्ये जात असतात. याचा अर्थ अविनाश रावांनी तुम्हाला 5 शो करून दिले कारण तुमचा बळीचा बकरा केला, आणि ते रुजवल्यानंतर नवीन नाटक, नवीन संचात नाटक म्हणून त्यांनी ते केलं असेल कदाचित. मला नाही त्यातलं एवढं कळत, मला पहिल्यापासून हिशोब आणि व्यवहार नाही कळले कधी, मी असाच राहिलो त्यामुळे. पण एवढं खरं आहे की माझा जीव आहे कलेवर, मला खरंच कधीतरी अभिनय करायचा आहे चांगला, एखादा चांगला रोल मिळवायचा, तो कधीतरी कुठेतरी मध्ये होता रोल चांगला खरं तर माझा, मी जीव तोडून करायचो ग. पण बाकीचे संचवाले जे होते ना ते तेवढे असे केपेबल नव्हते, कारण माझ्याकडं आर्थिक हे कमी पडलं आणि ते चक्कच अविनाशने घेताना सगळे मातब्बर कलाकार घेतले होते. माझं तसं नाही झालं, मी सगळे शिकाऊ कलाकार घेतले, कारण माझ्याकडं त्यांना मातब्बर कलाकारांचे मानधन देण्या एवढे पैसे नव्हते. आणि मग मातब्बर कलाकार नाटकातनं आले की ते नाटक आपोआप चालतंच ना, त्यामुळं माझा तो शो कधीतरी कुठेतरीचा फसला. ठीक आहे म्हणली, मी निघते आता, कारण या घरात तर तुम्ही एकटे असता, मी इथं राहिले तर उगाच अपवाद तुमच्यावर लोकं येतील, अवया उठतील, दोषारोप होतील. एक सांगू का इंदू, मी दोषारोप किंवा अपवादांचा कधी विचार नाही केलेला, पण जोच तोपर्यंत तुला दुसरं छत मिळत नाही तोच तोपर्यंत तू त्या समोरच्या खोलीत राहा.